मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरिता मार्गदर्शक सूचना दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजीच्या माननीय सचिव महोदय, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार. आता बघूया आपण परिपत्रकातील पहिला नियम किंवा तुम्ही काय पहिल्या अटी म्हणू शकतात, पहिल्या पात्रता म्हणू शकतात किंवा पहिला नियम म्हणू शकतात. तर काय आहे पहिला नियम? नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्याचे वय हे 1/7/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसेल तर लाभार्थ्यास अपात्र करावे. म्हणजे जेव्हा ही योजना आली जुलै महिन्यामध्ये, 1 जुलैला लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे आणि तेव्हापासून ज्यांनी फॉर्म भरलेला आहे 1/7/2024, म्हणजे आता या योजनेला 1 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि 1 जुलैला ज्या बहिणींनी अर्ज केला होता अशा बहिणींचं जर 21 वर्ष हे पूर्ण नसतील, 1/7/2024ला ज्या बहिणींनी अर्ज केलेले आहेत आणि अशा बहिणींचं जर त्यावेळेला 21 वर्ष वय हे पूर्ण नसेल तर आता अशा बहिणी अपात्र होणार आहे असे या नियमात म्हटलेले आहे. वेब पोर्टलवर म्हणजे जे सरकारी जे वेब पोर्टल आहे, सरकारी जी वेबसाईट आहे त्यावर लाभार्थ्याचे वय हे दिनांक 30/9/2024 रोजी म्हणजेच 30 सप्टेंबर 2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे. म्हणजेच जी सरकारी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर नुसार जर तुम्ही अर्ज केला असेल, फॉर्म भरला असेल आणि 30/9ला म्हणजे 30 सप्टेंबर 2024ला जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल आणि त्यावेळेला जर तुमचं 21 हे वय पूर्ण नसेल तर आता असे लाभार्थी अपात्र होणार आहे. नंतर बघूया आपण आता तिसरा नियम. लाभार्थ्याचे वय दिनांक 1/8/2025 रोजी 65पेक्षा जास्त असेल तर त्यांना अपात्र करावे. म्हणजे बघा आता 1 ऑगस्ट 2025ला काय नवीन नियम आलेला आहे लाडकी बहीण योजनेमध्ये, तर 1 ऑगस्टपासून ज्या बहिणीचे वय 65पेक्षा जास्त आहे, म्हणजे जी लाडकी बहीण आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आणि जर अशा लाडक्या बहिणीचा जर 1 ऑगस्ट 2025ला 65 वय हे पूर्ण झालेले असेल तर आता अशी लाडकी बहिणीला लाडकी बहीण योजनेतून आता अपात्र करावे असे आता हे सर्व नवीन नियम आहेत. सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन आता हे सर्व नवीन नवीन नियम लक्षात घ्यायचे आहे. म्हणजे काय आहे, तुम्हाला यापुढे लाडकी बहीण योजनेमध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाहीत.
कारण की आता सर्व नियम हे लाडकी बहीण योजनेचे बदललेले आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये आता सर्व नियम, सर्व अटी आणि सर्व पात्रता बदललेल्या आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हे सर्व नियम, अटी, पात्रता हे समजून घेणं, जाणून घेणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. काय आहे चौथा नियम? लाभार्थ्याच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करावी. म्हणजे का आपल्यास लक्षात आले का? मी पुन्हा वाचून दाखवते हा चौथा नियम. लाभार्थ्याच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करावी. वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये, तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्रांवर जन्मतारखेत बदल आढळल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे. म्हणजे आपणास हे लक्षात आले का? कारण की बऱ्याच असे बांगलादेशी नागरिकांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आणि बऱ्याच लोकांनी आपले आधार कार्डवरील जन्मतारीख बदलून खोटे आधार कार्ड बनवून लाडकी बहीण योजनेचा लाभ लाटला. बरेच असे लाभार्थी असे आहेत की त्यांनी खोटे आधार कार्ड बनवून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. त्यामुळेच आता लाडकी बहीण योजनेमध्ये आता हे सर्व जे नियम आहे हे सक्त करण्यात आलेले आहेत. तर चौथा नियम तुम्हाला कळालाच आहे की तुमचं फक्त आधार कार्डच लाडकी बहीण योजनेमध्ये आता चालणार नाहीये, तर तुम्ही बाकी जे कागदपत्र दिलेले आहेत ते कागदपत्र सुद्धा लाडकी बहीण योजनेमध्ये तुमचे सर्व सगळं चेक करणार आहे. आणि जर तुमचे आधार कार्डवर जर तुमचं खोटं आढळलं आणि बाकी कागदपत्रांवर तुमची जन्मतारीख जर वेगळी आढळली तर आता अशा बहिणींना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. पुढचं काय आहे? शासन निर्णयान्वये एक कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे असे नमूद आहे. हे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, तर तुम्ही लक्ष देऊन हा मुद्दा समजून घ्या. शासन निर्णयानुसार एक कुटुंबातील एक विवाहित व एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का? कारण की बऱ्याच बहिणींनी प्रश्न विचारलेला आहे की एका कुटुंबामध्ये दोन महिलांना लाभ मिळणार आहे तर कोणत्या? तर एका कुटुंबामध्ये दोन महिला कशा असतील? एक अविवाहित आणि एक विवाहित, अशा पद्धतीने एका कुटुंबात दोन महिलांना लाभ मिळणार आहे.
माननीय सचिव यांचे ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एक कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवावे. आता हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे की आता अंगणवाडी सेविका ज्या घरोघरी येऊन तुमची पडताळणी करणार आहे तेव्हा त्या स्वतः चेक करतील तुमच्या कुटुंबामध्ये किती लाभार्थी महिला आहेत आणि किती महिला या अपात्र असूनही लाभ घेत आहेत. तर तुमच्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यातील एक अविवाहित आणि एक विवाहित अशी महिला गृहीत धरली जाणार आहे. आता बघूया पुढचा नियम. लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडावी. आता यावर तर मी आजही 7 वाजता जो माझा व्हिडिओ आलेला आहे त्यामध्ये पण मी तुम्हाला सर्व माहिती सांगितलेली आहे, तरी मी तुम्हाला पुन्हा या मुद्द्यावर परत स्पष्ट सांगते आणि स्पष्टीकरण तुम्हाला एक्सप्लेन करते तो मुद्दा की बघा, लाभार्थी ज्या महिला आहेत, आता अशा महिला बऱ्याच महिलांचे प्रश्न आहेत की आम्ही एका कुटुंबात चार भाऊ आहेत, 4 सुना आहेत आणि सासू पण, म्हणजे 5-5 जणींना एका कुटुंबामध्ये आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. फक्त तुमचं आता जुन्या रेशन कार्ड प्रमाणेच तुम्हाला एका कुटुंबामध्ये फक्त 2 महिलांना लाभ मिळणार आहे. जर तुमचं नवीन रेशन कार्ड असेल तर तुमचं नवीन रेशन कार्ड आता ग्राह्य म्हणजे गृहीत धरले जाणार नाही आणि तुम्हाला त्यानुसार लाभ मिळणार नाही. जुन्या रेशन कार्डनुसारच तुम्हाला फक्त एका कुटुंबात 2 महिलांना लाभ मिळणार आहे. आता बघूया आपण 6वा मुद्दा. कुटुंबात 2 विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे. आता हा मुद्दा काय आहे, 6वा मुद्दा बघा. कुटुंबात 2 विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आला का हा मुद्दा? प्रत्येक कुटुंबामध्ये एका कुटुंबात 2 महिलांना लाभ मिळणार आणि जर तुमच्या एका कुटुंबामध्ये जर दोन्ही पण महिला जर विवाहित असेल, म्हणजे तुमच्या कुटुंबात जर दोघी पण महिला लग्न झालेल्या असतील आणि त्या दोघी पण महिला जर लाभ घेत असतील तर आता यापुढे तुम्हाला दोघींना लाभ मिळणार नाही, तर एकाच विवाहित महिलेला लाभ मिळेल. म्हणजे जे नियम आहे ते सगळे नियम जे आहे सरकारचे ते बरोबर आहे, फक्त तुम्ही सगळे नियम समजून घ्या आणि तुमच्यामध्ये जर काही कन्फ्युजन असेल, प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा.
लक्षात आला का तुमचा हा मुद्दा? फक्त 2 महिलांना लाभ मिळणार आणि तुमचं जर एकाच कुटुंबात जर 2 महिला विवाहित असेल तर मात्र तुम्हाला एकाच विवाहित महिलेला लाभ मिळेल आणि एक अविवाहित महिलेला लाभ मिळणार आहे. उदाहरणार्थ एक कुटुंबातील सासू आणि सून अथवा 2 किंवा 2 पेक्षा जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही पात्र ठरेल व इतर अपात्र होतील. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का? मी तुम्हाला याआधीच्या 7 वाजेच्या व्हिडिओत पण हे सांगितलं आहे की जर तुमच्या कुटुंबामध्ये एकाच कुटुंबामध्ये जर 3 महिलांनी लाभ घेतला असेल, त्यामध्ये एक सासू आणि 2 जावा असेल तर त्यातली आता एक जाऊ अपात्र होणार. म्हणजे दोनच विवाहित महिलांना, म्हणजे एक अविवाहित आणि एक विवाहित अशा 2 महिलांना लाभ मिळेल. आता बघा, पुन्हा मी सांगते आहे तो मुद्दा. कुटुंबातील सासू आणि सून अथवा 2 किंवा 2 पेक्षा जास्त जावा, 2 पेक्षा जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र ठरेल व इतर एक महिला पात्र होईल आणि इतर अपात्र होतील. म्हणजे एकच विवाहित महिलेला लाभ मिळेल. म्हणजे जर 2 लग्न झालेल्या जावा असेल आणि सासू पण असेल तर त्या तिघांपैकी फक्त एकच विवाहित महिलेला लाभ मिळेल. आता दुसरं उदाहरणार्थ काय सांगत आहे, कुटुंबातील 2 बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील फक्त एकच बहीण ही अपात्र आहे. म्हणजे बघा, आता एका कुटुंबामध्ये जर फक्त 2 सख्या बहिणी असतील तर त्याच्यातली एकच बहीण तिला लाभ मिळेल, दुसऱ्या बहिणीला लाभ मिळणार नाही. म्हणजे एकाच कुटुंबात 2 बहिणींना लाभ मिळणार नाही तर एकच बहिणीला लाभ मिळेल. तर पुढचा मुद्दा काय आहे, सातवा मुद्दा काय आहे, लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरील प्रमाणे निकष लागू राहतील. म्हणजे बघा, समजा दुसऱ्या राज्यातली जर बहीण असेल, दुसऱ्या राज्यातली जर महिला असेल, व्यक्ती असेल की जी लाभ घेत आहे तर त्यांना सुद्धा वरील प्रमाणे सर्व निकष हे तेच आहेत, सेम आहेत. सर्व निकष सगळ्यांसाठी सारखेच आहेत. तर हे सगळे नियम तुम्ही लक्ष देऊन बघा, काळजीपूर्वक बघा आणि एक एक शब्द तुम्ही लक्ष देऊन ऐका. सगळे जे नियम आहेत आता हे लाडकी बहीण योजनेचे नियम हे आता सगळे हे नवीन आलेले आहेत आणि आता हे सर्व नवीन नियम तुम्हाला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला हे सगळे नियम जर माहीत झाले आणि सगळे नियम जर तुम्ही समजून घेतले तर तुम्हाला कोणताही प्रश्न राहणार नाही. तर गैरसमज हा तुमचा दूर होईल आणि लाडकी बहीण योजनेमध्ये काय तुम्हाला समस्या आहे ते तुम्ही कमेंट करा, कारण की जर तुम्हाला यापुढे सगळे लाभ हवे असेल तर तुम्ही हे सगळे नियम लक्ष देऊन बघा, काटेकोरपणे तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ एक एक शब्द तुम्ही नीट बघा आणि नीट ऐका, कारण की सर्व आता हे जे नियम आहे हे सर्व नवीन नियम आणि नवीन निकष आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे आता सर्व निकष बदललेले आहेत.
तर काय आहे सातवा? लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरीलप्रमाणे हे निकष लागू राहतील. कारण की आता आठवा मुद्दा काय आहे? लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत लाभार्थीची तपासणी करून घ्यावी. स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थीबद्दल कोणतीही माहिती एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांना अवगत झाली नसली तर लाभार्थ्यास अपात्र करावे. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्ष देऊन बघा आणि लक्ष देऊन ऐका. हां, काय आहे आठवा निकष आणि काय आहे आठवा नियम? तर बघा, लाभार्थी जर स्थलांतरित असेल म्हणजे समजा तुम्ही तुमची राहण्याची जागा म्हणजे तुमचा पत्ता जर बदलला असेल तर काय म्हणत आहे सरकार? स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत लाभार्थीची तपासणी करून घ्यावी. म्हणजे समजा आता तुमचा पत्ता बदलला जर असेल, तुम्ही जर एका राज्यातून दुसऱ्या राज्यात गेले असेल किंवा तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेला असला तर आता शासन म्हणजे ज्या आता बहिणी येणार आहेत आपल्या अंगणवाडी सेविका, या तुमचं सगळं यांना तुमचं सगळं चेक करायला सांगितलेलं आहे. जर तुमचं ॲड्रेस बदलला असेल, तुमचं जर एका ठिकाणी तुम्ही दुसऱ्या ठिकाणी राहायला गेला असाल तर सरकार तुमचा ॲड्रेस, तुमचा पत्ता चेक करणार की तुम्ही खरोखर दुसऱ्या ठिकाणी गेलेला आहात का, आणि आता तुम्ही दुसऱ्या ज्या ठिकाणी तुम्ही राहायला गेला असाल त्या ठिकाणचा पण पत्ता तुमचा तुम्ही नोंदवलेला आहे का सरकारकडे, तर ते सगळं सरकार चेक करणार आणि तुमचा जर पत्ता तुम्ही नोंदवला असेल तरच तुम्हाला लाभ मिळणार, नाही तर तुम्हाला अपात्र करण्यात येणार. हा आहे आठवा निकष, हे आहे आठवा नियम. तर सर्व लाडक्या बहिणी सगळे निकष समजून घ्या, काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा, सगळे नियम तुम्ही नीट लक्ष देऊन बघा. जर तुम्हाला काही प्रश्न असेल, समस्या असेल, अडचणी असेल तर नक्की कमेंट करा, व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला तर लाईक करा.